मित्रांनो, या ठिकाणी हा एक सोलारवर अनोखा प्रयोग केलेला आहे. याच्यावर सोलारवरून इंडक्शन मोटर फिरवले आणि पलीकडं जनरेटर म्हणजेच डायनोमा या ठिकाणी लावलेला आहे. तुमच्या मनामध्ये बऱ्याच वेळा विचार आले असेल की असं केल्यानं जनरेशन होऊ शकतं, तर हा प्रयोग आपण या ठिकाणी केलेला आहे. तर याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. खरंच हा प्रयोग सक्सेस आहे का आणि याचा आउटपुट कसं मिळतं, सोलार प्लेट किती लागलेले आहेत याला. आता हे लाईव्ह आहे, हे चालू आहे सगळं सिस्टम. आम्ही स्वतः याला VFD म्हणजे जे क्लायंट आहेत त्यांनी हे आम्हाला दाखवल्याच्या नंतर मी प्रत्यक्ष साईडवर आलो आणि बघितलं, म्हणलं हे खरंच सक्सेस होऊ शकतं का? अशा पद्धतीने त्यांनी केलं होतं. कोणीतरी त्यांना म्हणजे सल्ला दिला होता की बा हे असं चालतं, हे फ्लायव्हील लावून मोटर लावलेली आहे, हे अशा पद्धतीत केलेलं आहे. थोडंसं समोर येऊन दाखवा हे कसं आहे ते सिस्टम. थोडक्यात आपण सिस्टीम बघूयात ही कशी आहे ते. आता ॲक्च्युली हे सोलारवरच रन होतं आहे, सिस्टीम चालू आहे, याच्यावर लोड पण आहे. जवळपास ही मोटर आहे 5 HPची मोटर आहे आणि 10 किलोवॅटचा हा डायनोमा आहे. मधी बॅलेन्सिंगसाठी यांनी फ्लायव्हील लावला, कारण याचं जे वर्कशॉप आहे ते हे यांचं स्वतःचंच आहे. इथे याच्यावर तो लोड टाकलेला आहे. तिकडे ही मशीनसुद्धा, वेल्डिंग मशीनसुद्धा याच्यावर चालू आहे. आता ऊन हा तेवढं नाही आहे, जवळपास 1200-1300 RPM हा डायनोमा या ठिकाणी घेतो. आता खरंच ही सिस्टीम चालते का व्यवस्थितरित्या, तर ते मी थोडक्यात त्याचं तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. मित्रांनो, तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारचं जे काही बेल नोटिफिकेशन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. बघा, खूप वेळा आपल्या मनात विचार येतो की अशी सिस्टीम आपण करू शकतो का आणि अशी सिस्टीम आपल्याकडे चालते का? याचं एका शब्दात उत्तर आहे चालते, आणि दुसऱ्या शब्दात याचं उत्तर सांगायचं झालं तर ही चालत नाही. याचं काय सांगतं ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज मी सांगतो तुम्हाला. हे जर चालवायचं असेल तर तुमच्याकडं इनपुट पॉवर हा भरपूर हवा आहे, म्हणजे जेमतेम पॉवरवर ही चालत नाही. इनपुट पॉवर जर तुमच्याकडं फुल असेल, आता या ठिकाणी जवळपास 15 प्लेट लागलेले आहेत, या ठिकाणी 600 व्होल्टेज हा इनपुटमध्ये देतोय, म्हणून ही सिस्टीम चालते या ठिकाणी. पण तुम्ही जर म्हणसाल बुवा 3 HP 5 HPवर मी ही गोष्ट चालवायचा प्रयत्न करेल तर पॉसिबल नाही, कारण जसंही <clears throat> तुमचं ढग येतील, याची फ्रिक्वेन्सी कमी होईल तर याचा RPM कमी होतो. डायनोमॅचा RPM जर कमी झाला तर त्याच्यामध्ये तुमचं जे पुढचं जे जनरेशन आहे ते कमी होतं. या ठिकाणी पुढं लागलेले इक्विपमेंट हे जळण्याचे चान्सेस असतात. त्याच्यामुळं जे आहे त्याचा RPM कमी झाला तर तो आपल्याला फायदेशीर ठरत नाही. आता कधी फायदेशीर ठरतो, आता या केसमध्ये जे आहे तर यांच्याकडे पॉवर हा भरपूर आहे, त्याच्यामुळं हा फुल RPM या ठिकाणी चालतो. तिथे <clears throat> समोर जे आहे तर आता वातावरण फ्रेश नाही ते, आणि वातावरण फ्रेश असल्याच्या नंतर हा व्यवस्थितरित्या चालतो आहे. बघा, बघू शकता तुम्ही इथं या ठिकाणी हा लोड टाकलेला आहे आणि इथे सुद्धा हे मशीन या ठिकाणावर जर बघायचं झालं तर मशीन चालू आहे, तरी पण <clears throat> VFD मध्ये आपण बघितलं तर जे आहे ते पूर्ण लोड त्या ठिकाणी चालत नाही. आपल्याला काय वाटतं की कधी काळी म्हणजे वेल्डिंग मशीन आहे, त्याच्यावर चालणारे ग्राइंडर आहेत, कोणाचं आपण काय बोलतो की हे पाणी प्लांट वगैरे हे जर सोलारवर चालवायचा प्रयत्न केला तर याच्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आहेत. खूप महागडे इन्व्हर्टर त्याच्यावर घ्यावं लागतात, <coughs> खूप महागड्या त्याच्यावर जे काही MPPT म्हणा किंवा मग इतर त्याचे इक्विपमेंट म्हणा, ते खरेदीसाठी खूप सारा त्या ठिकाणी खर्च जातो. आणि ते काय होतं की तिथे सक्सेस रेशो पण त्याचा खूप कमी आहे, कारण सोलारकडून येणारा पॉवर हा एक लिमिटेड आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे 6, 7, 8, 10 पॅनल असतील तर अशा वेळेस आता भरपूर वेळा AC DC कंट्रोलरमध्ये काय होतं की आम्हाला सुद्धा खूप सारे कॉल येतात की आम्हाला पाणी फिल्टर चालवायचं आहे, आम्हाला आटा चक्की चालवायची आहे, जे की पाणी फिल्टर आहे त्याच्यावर 4-5 प्रकारच्या मोटर आहेत लावलेल्या, त्यांच्याकडे 10-20 प्लेट असतात. मग वन टायमामध्ये जर तेवढा लोड त्या ठिकाणी आपण जर टाकत असेल आणि चालवत असेल तर ती गोष्ट त्या ठिकाणी चालणं पॉसिबल नसते, ती गोष्ट त्या ठिकाणी चालत नाही. मग अशा वेळेस काय केलं की काही जणांनी हा पर्याय त्याचा निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे की बुवा एकच इंडक्शन मोटर चालून याच्यावर आपण डायनोमा फिरून समोर विविध प्रकारचा लोड जो आहे तो चालू शकतो आणि हा लोड चालतो सुद्धा. पण कोणत्या केसमध्ये, तुमच्याकडे जर इनपुट पॉवर फुल असेल तर त्या केसमध्ये 100% हा लोड चालतो आणि 100% हे सिस्टम जे आहे ते सक्सेस आहे. <clears throat> आता मी याच्यामध्ये थोडक्यात तुम्ही आपण बघितलंच आहे की अशा पद्धतीत आता VFD जे आहे त्या आतमध्ये लावलेली आहे रूममध्ये. सोलार प्लेट बघू शकता, वर प्लेट लावलेले आहेत. या ठिकाणी टेरेसवर जे आहे तर प्लेट लावलेले आहे. हे 350 335 वोल्टची आणि 46 वोल्टची एक प्लेट या ठिकाणी आहे. आता हे बघा इकडे वेल्डिंग मशीन याच्यावर लावलेली आहे, बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे वेल्डिंग लावलेली आहे इथे याच्यावर. आणि हे सगळं जे आहे ते या ठिकाणी हे चालतंय, हे रन करतंय. हे तुमची जर मोठ्या केसमध्ये जर तुमच्याकडे पॅनल असतील तर ही गोष्ट तुम्ही करू शकता. परंतु आता हे कितपत पुढं सक्सेस आहे, कितपत हे चालू आहे, आता हे आम्ही फक्त एक प्रयोगांती या ठिकाणी प्रयोग केलेला आहे आणि हे रन होतं. असं कोणी केलंय का आणि असं कुठं तुम्ही बघितलंय का? असं कुठं बघितलं असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर, इतर बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.